नवरात्रीत स्थापन करण्यात येणाऱ्या मंगल कलशाला सुंदर डेकोरेट कसे करायचे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे मी नवीन कोरे ब्लाऊज पीस घेतले आहे. नवीन कोरेच ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचे आहेत. आता ब्लाऊज पीस किती घ्यायचे हे आपल्या कलशच्या साईजवर डिपेंड आहे. मी हे ऐंशी सेंटीमीटरवाला ब्लाऊज पीस घेतला आहे. इथे मी दोन ब्लाऊज पीस वापरत आहे, हिरवा आणि लाल. आता या कापडाचे आपल्याला छान असे एकसारखे प्लेट्स टाकायचे आहेत. आणि जर असे काठवाले ब्लाऊज पीस जर घेतले तर काठ सरळ कुठल्या साईडने आणि उलटा कुठल्या साईडने हे बघून घ्यायचं. एकसारख्या प्लेट्स टाकून झाल्यावर मी याला सेफ्टी पिनने पॅक करून घेतले. तुमच्याकडे जर मोठं ब्लाऊज पीस असेल तर एकच ब्लाऊज पीस तुम्ही वापरू शकता. प्लेट्स टाकलेलं हे कापड छान सेफ्टी पिनच्या सहाय्याने मी इथे पॅक करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता पिन आपल्याला अशी आडवीच लावायची आहे, उभी लावायची नाही. माझ्याकडे हे छोट्या साईजचे ब्लाऊज पीस होते म्हणून मी दोन ब्लाऊज पीस इथे वापरत आहे. सेम काठवाले ब्लाऊज पीस असतील तर अजूनच छान दिसेल, पण मला सेम काठवाले ब्लाऊज पीस नाही मिळाले म्हणून मी हे दोन ब्लाऊज पीस इथे वापरत आहे. आतलं पीस आणि वरचं पीस दोन्हीचे माप एकसारखे यायला पाहिजे. हे दोन्ही ब्लाऊज पीस असे लावून झाल्यावरती याच्या प्लेट्स हाताने ॲडजस्ट करून घ्यायच्या, म्हणजे या साडीला छान फिनिशिंग येईल. हे जे मध्ये दोन ब्लाऊज पीसचे जॉईंट आहेत याला सुद्धा सेफ्टी पिनने पॅक करून घेतले, म्हणजे मध्ये मध्ये गॅप दिसणार नाही आणि प्लेट्स एकसारख्या दिसतील.
मुकुट लावायच्या आधीच याला छान अशी ज्वेलरी घालून घ्यायची, म्हणजे ज्वेलरी एकदम इझिली घातल्या जाते. कलश स्थापना करते वेळी यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, एक रुपयाचा कॉईन टाकून घ्यायचा आणि मागच्या साईडने विड्याची पाने लावून घ्यायची. आता मी इथे फक्त व्हिडिओ बनवत आहे म्हणून मी हे इथे काही टाकलेलं नाही आहे. देवीचा हा सुंदर असा मुकुट मी नारळासोबत पॅक केला आहे. आता नारळ पण मला इथे एकदम परफेक्ट साईजचे मिळाले, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता की, अ, ओळखायला पण येत नाही की मुकुट नारळाला बांधलेला आहे. आणि गजऱ्यांशिवाय तर पूर्ण साज शृंगारच अपूर्ण असतो, त्यामुळे रेडीमेड गजरे मी इथे वापरत आहे. पण नवरात्रीच्या दिवसात आपण, अ, ओरिजिनल गजरे इथे वापरू शकतो. तुम्ही बघू शकता देवीच्या या कलशाला किती सुंदर असा लुक आला आहे. या कलशाला बघूनच पॉझिटिव्ह वाइब्स फील होत आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रीत असा सुंदर कलश नक्की स्थापन करा.